करता काय मागणी तुमची नेमकी?
आमचं तुम्ही पाहू शकता साहेब, हे सर्व पीक होतं आमचं.
समोर हा.
गेली सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, यासारखी सर्व पिकं पाण्याखाली गेलीत आज. आज या भावना आम्ही मांडायच्या तरी कुठं मांडायच्या? या सरकारला आमची जाग येणार आहे का? ही भावना कुठपर्यंत आम्ही अशी ठेवायची आणि कुठपर्यंत गेल्या सुनामीला संकटाला सामना आम्ही जातो, मात्र हे सरकार आम्हाला कधी जागा करणार आहे, कधी आमच्या भावना व्यथा समजून घेईल का नाही, अशी परिस्थिती साहेब आमच्या समोर आलेली. हा सर्व सोयाबीन, कापूस, मूग हा पूर्ण पाण्याखाली गेला आज. आणि ही वेदना मांडायची तर कशी मांडायची या व्यवस्थेपुढे? आम्ही कशी परिस्थिती मांडायची आमची साहेब? हा पूर्ण पट्टा जो आहे तो पाण्याखाली गेलाय. आज आमची ही वेळ सरकारने आमच्या वेदना समजून घ्यावा, आमच्या भावना समजून घ्यावा. या मराठवाड्याला पूर्ण पूर्ण म्हणजे पाण्याखाली गेलेल्या क्षेत्राला नुकसान भरपाई करा साहेब, एवढीच विनंती करतो साहेब. साहेब अंत पाहू नका आमचा, आमचा हा अंत आता संपलेला आहे. पूर्ण शेत पाण्याखाली गेले, आम्ही शिक्षण कसं करायचं?